नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, दापोली आणि मंडणगडचे आमदार योगेशजी कदम ह्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कौतुक करावं तेवढं थोडं आहे. ह्याचं कारण असं की त्यांनी जो दाखवलेला संयम आहे की कोणतंही विधान वक्तव्य करण्यावर त्यांनी आजपर्यंत संयम दाखवलेला आहे. त्यांचा शांत, संयमी, समंजस स्वभाव हाच आजपर्यंत दिसून आलेला आहे. ह्याचं कारण असं आहे की त्यांना यातून किती नुकसान होऊ शकतं हे कळत आहे, समजत आहे. आणि त्यामुळे त्यांनी आक्रमकता, जी राजकारणात आक्रमकता ही जरूर असते, पण ती प्रमाणापेक्षा आक्रमकता असल्यावर, कारण ती आक्रमकता ही कधी, कुठे, कोणत्या वेळी वापरायची असते ह्यालाही एक काहीतरी पथ्य असतं. त्यामुळे त्यांनी जो शांत, संयम ही स्वभाव आपला दाखवला आहे त्याबद्दल त्या माध्यमातून त्यांचं शहाणपण दिसून येतं. आणि लहान वयामध्ये ते आमदार झालेले आहेत, तरी पण गेल्या 4 वर्षातल्या त्यांच्या एकूणच वर्तणुकीवरून आणि त्यांच्या शांत, समंजस, संयमी स्वभावावरून ते एक पोक्त आणि परिपक्व राजकारणी होत आहेत असं एकूणच आपल्याला दिसून येतं. ह्याचं कारण असं आहे की आक्रमकता ही कुठे दाखवायची, कधी दाखवायची, कोणत्या वेळी दाखवायची, किती ताणेपर्यंत तुटू नये, कारण त्यातील माणसं त्यातून तुटत असतात, माणसं नाराज होतात. ह्या सगळ्या आणि ह्याचे परिणाम नंतर आपल्याला दुष्परिणाम आपल्याला दिसून येतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच एक तर राजकारणामध्ये भूमिका ह्या घ्याव्या लागतात. राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये आणि विशेष करून समाजकारणापेक्षाही राजकारणामध्ये शांत राहून संयम ठेवूनच प्रगती करता येते आणि तेच खरं पोक्तपणाचं आणि परिपक्वतेचं हे लक्षण असतं. तात्काळ प्रतिक्रिया ही कुणीही देतं, ती प्रतिक्रिया देणं म्हणजे क्रियेला प्रतिक्रिया, तर ती प्रतिक्रिया कुणीही देऊन टाकतं, त्याला काही विशेष नाहीच आहे, तो मनुष्याचा स्वभाव आहे. कारण प्रतिक्रिया दिली की माणूस मोकळा होतो. परंतु प्रतिक्रिया द्यायची इच्छा असूनही केवळ शांत राहणं आणि प्रतिक्रिया देणं टाळणं, प्रतिक्रिया न देणं हेच खरं शहाणपणाचं लक्षण असतं आणि तुमच्यातील मुत्सद्दीपणाचं आणि धोरणीपणाचं लक्षण असतं.
आणि असाच दूरदृष्टिकोन ठेवून काळ वेळ बघून राजकारणात भूमिका ह्या घ्याव्या लागत असतात आणि अशाच माणसाचा राजकारणात निभाव लागतो आणि तोच मनुष्य दीर्घकाळ राजकारणात राहू शकतो आणि तो असाच मनुष्य राजकारणात दीर्घकाळ यशस्वी होतो आणि भविष्यात तो यशाच्या शिखरावर जाऊ शकतो. अर्थात आत्ता ह्या सगळ्याला कारण असं की रामदासभाई कदम, राज्याचे माजी विरोधी पक्षनेते रामदासभाई कदम यांनी जी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर जी टीका केली किंवा काही वक्तव्य केली त्याच्याविषयी त्या संदर्भात आपल्याला एकूणच पडसाद उमटताना दिसले आपल्याला आणि ते स्वाभाविकच आहे. परंतु ऐन निवडणुकीच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीतून मोक्याच्या क्षणी अशी टीका आणि एवढी आक्रमकपणे टीका करणं खरंच गरजेचं होतं का, हाही एक प्रश्न येतो. ह्याचं कारण असं की आता विधानसभेच्या दोन महिन्यांनी निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून भाजपची आणि शिवसेनेची युती आहे, तर भाजपची मतंही काही नाही म्हटलं तरी 20-25 हजार या मतदारसंघात मतं आहेत खेड दापोली मंडणगड मतदारसंघामध्ये. ह्याच्यावर याचा परिणाम झाला तर काय होईल ह्याचा थोडासा कुठेतरी विचार हा व्हायला हवा होता. ह्याचं कारण असं की समजा काही मतभेद असू शकतात, मतभेद हे असणार आणि असू शकतात, परंतु ते बसून मिटवता आले असते, त्याची जाहीर वाच्यता ही व्हायला नको होती. ह्याचं कारण बसून मतदार म्हणजे फडणवीसांशी रामदासभाईंचे अतिशय चांगले संबंध आहेत आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, यांच्यासोबत बसून रवींद्र चव्हाणांना बसून त्यांच्याशी छान गप्पा झाल्या असत्या आणि काही गोष्टींवर चर्चाही होऊ शकली असती आणि तो विषय आतल्यात मिटला असता, त्याची जाहीर वाच्यता झाली नसती आणि जे आत्ता त्याचे परिणाम जे आपल्याला बघायला मिळाले ते मिळाले नसते, जे वातावरण जे काही बदललं किंवा दूषित झालं ते झालं नसतं. आता दुसरी गोष्ट एक अशी यातली आहे की स्वतः मुख्यमंत्री म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे हे भाजपच्या काही तक्रारी असतील तर त्याला मला असं वाटतं की फार त्याची दखल घेणार नाही. ह्याचं कारण असं आहे की एकनाथजी शिंदे हे मोदी आणि शहांवरच अवलंबून आहेत आणि त्यांच्या पाठिंब्यावरच ते त्यांचा भक्कम पाठिंबा त्यांना आहे आणि त्यांना हे सगळं समजत आहे. स्वतः एकनाथजी शिंदे फार मुत्सद्दी राजकारणी आहेत आणि त्यांचे एकूणच संघाशी, संघ परिवाराशी अतिशय जवळचे संबंध आहे आणि मोदी शहांशी अतिशय जवळचे संबंध म्हणजे ते मोदी शहांच्या गळ्यातले ताईत आहेत. म्हणजे फडणवीसांचे शहांशी जेवढे संबंध नसतील त्याच्यापेक्षाही जवळचे संबंध हे एकनाथजींचे शहाऐंशी आहेत, अमित शहाऐंशी आहेत. ह्या सगळ्याचा कुठे विचार केला तर भाजप संदर्भातल्या तक्रारींची दखल फारशी एकनाथजी शिंदे म्हणजे मुख्यमंत्री साहेब दखल घेणार नाही. ते एवढं सांगते की स्थानिक पातळीवर तुम्ही हे मिटवा किंवा निर्णय घ्या, एकत्र बसा, एवढंच ते म्हणणार आहेत. ह्या पलीकडे ते फार लक्ष देणार ह्यात नाहीत अर्थात. आणि दुसरी गोष्ट आहे की एकनाथजी शिंदे आत्ता केवळ ते मी शिवसेनेचे प्रमुख आहेत, पक्षप्रमुख वगैरे आहेत, परंतु ते खरं सांगायचं तर भाजप आणि संघाशी ते एवढे आत्ता एकरूप झालेले आहेत की त्या म्हणजे जणू काय ते भाजपमध्ये असल्यासारखेच आहेत. ह्या सगळ्याची जाणीव ही सन्माननीय योगेशजी कदम आमदार यांना असणार आहेत असं मला वाटतंय. दुसरं असं की नारायण राणेंनी काँग्रेस सोडली आणि काँग्रेसमधून त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, स्वाभिमानी पक्ष. आणि त्यानंतर त्यांनी तो पक्ष विसर्जित करून त्यांनी एक योग्य वेळी एक निर्णय घेतला, तो असा की भाजपमध्ये जाण्याचा. आणि भाजपमध्ये समांतर संघटना वगैरे चालत नाही म्हणून त्यांनी ती त्यांच्या मुलांची संघटना होती त्या पण त्यांनी विसर्जित करून त्यांनी स्वतःचा पक्ष विसर्जित करून त्यांनी भाजपमध्ये स्वतः आणि मुलांसह भाजपमध्ये प्रवेश केला. मग त्यानंतर रामदासभाई स्वतः हे 2019पासून तसे पक्षामध्ये हे त्यावेळेला एकत्र शिवसेना होती, तर त्या एकत्र शिवसेनेमध्ये त्यावेळेला थोडेसे बाजूला पडलेले होते, वरून ते दुर्लक्षित झालेले होते. त्यामुळे त्यांनी ही भाजपमध्ये जाण्याची संधी खरं तर साधायला हवी होती असं मला एक वाटतं. ह्याचं कारण असं की भाजपसारखा एक मोठा राष्ट्रीय पक्ष त्यांच्या पाठीशी राहणार होता, भक्कमपणे प्रत्येक गोष्टीत त्यांच्या पाठीशी राहणार होता. त्यामुळे त्यांनी तो निर्णय त्यावेळेला का घेतला नाही हाही प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी असते की स्थानिक पातळीवर काही मतभेद असू शकतात, स्थानिक कार्यकर्त्यांचा हा मोठ्या नेत्यांना विरोध असू शकतो. याचं कारण का तर वर्षानुवर्ष हे जे कार्यकर्ते असतात ते संघर्ष करत असतात आणि ज्याच्याशी आपण संघर्ष करतो एवढी वर्ष त्यांना ते पक्षात घ्यायचं आहे तर ते थोडासा विरोध करणारच. परंतु वरच्या पातळीवर हा स्थानिक पातळीवरचा कार्यकर्त्यांचा विरोध हा विचारात घेतला जात नाही. त्यांना संयम बाळगण्याचा सल्ला दिला जातो, वरच्यांकडून समज दिली जाते आणि ह्या नेत्यांशी तुम्ही जमवून घ्यावं लागेल, जुळवून घ्यावं लागेल अशीच समज त्यांना दिली जाते, असंच त्यांना सांगण्यात येतं. ह्याचं कारण बघा की नारायण राणेंना जेव्हा पक्षामध्ये भाजपमध्ये घेणार होते त्यावेळेला सिंधुदुर्गातल्या स्थानिक सगळ्या कार्यकर्त्यांचा विरोध होता, मोठमोठ्या तिथल्या कार्यकर्त्यांचा. ह्याचं कारण 40-40 50-50 वर्षे ते लढा देत होते. अशा कार्यकर्त्यांचा संघर्ष त्यांचा कुणासोबत चाललेला होता आणि ज्यांच्याशी आपण संघर्ष केला तेच आत्ता पक्षात घ्यायचं आहे, त्यांना नेता म्हणून आपल्याला मानावं लागेल. त्यामुळे ह्या लोकांनी, सिंधुदुर्गातल्या लोकांनी थोडासा विरोध केला होता, पण त्यांच्या विरोधाला जुमानलं गेलं नाही. तर त्यांचा विरोध न जुमानता वरच्या पातळीवरून म्हणजे उदाहरणार्थ फडणवीस, शहा यांच्याकडून, चंद्रकांत पाटील असतील यांच्याकडून राणेंना पक्षामध्ये घेण्यात आलं त्यावेळी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विखे पाटील आहेत नगरचे, त्यांच्या बाबतीत तेच आहे. मोहिते पाटील आहेत इकडे आपल्या सोलापूरमध्ये, त्यांच्या बाबतीत काय आहे तसंच आहे. किंवा सातारला घ्या, बाकी जी अन्य मोठी नावं सगळी जी आहे त्यांना पक्षात घेताना स्थानिक पातळीवर स्थानिक कार्यकर्त्यांचा विरोध हा होतच असतो आणि होत होताच. पण त्याला हे वरच्या पातळीवरनं काही त्याची फारशी दखल घेत नाही. तेव्हा हा कुठेतरी एक मुद्दा येतो की त्यावेळेला रामदासभाईंनी भाजप प्रवेश का केला नाही. दुसरी गोष्ट अशी की त्यामुळे आता एक मोठा ह्यांच्यापुढे एक प्रश्न आहे स्वतः आमदार साहेबांपुढे की आता जो वाद चालला आहे त्या वादावर पडदा कसा पडेल आणि एकूणच दोन्ही पक्षांचं मनोमिलन कसं होईल, हा एक मोठा प्रश्न आता हा योगेशजी कदम ह्यांच्यापुढे आहे. आणि त्या त्या ह्याच्यातून ते कसे पार पडतायत हे एक त्यांच्यापुढे आत्ता मोठं आव्हान आहे, सगळ्यांचं त्याच्याकडे लक्ष आहे. मुळात ह्या सगळ्यातून त्यांना स्वतः शांत राहून समंजसपणे आणि समन्वय ह्यांच्यामध्ये घडवून आणावा लागेल आणि तो त्यांच्या स्वतःच्या फायद्याचा असेल, कारण निवडणूक जवळ आलेली आहे. मतविभाजन जे आहे, मतविभाजनाचा फटका हा आमदार योगेशजी कदम ह्यांनाच बसू शकतो. ह्याच्यामुळे त्यांना शांत राहून संयम बाळगून मुत्सद्दीपणा दाखवावं लागेल, मुत्सद्दीपणे सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम, शांत करण्याचं काम हे करावं लागेल. त्यामुळे स्वतः शांत, संयमी, मितभाषी स्वभावाचे असलेले योगेशजी कदम ह्या सगळ्यावर कशी मात करतात, हे जे आव्हान आहे ते कसं पेलतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. मंडळी, आपल्याला ह्याच्यावर आपला काय अभिप्राय आहे, काय मत आहे, आपण जरूर अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.